माफी करता येत नाही. आकाश ज्याला अवकाश नाही तो आकाश. असो. आजच्या अभंगामध्ये एकच वस्तू पाहायची आपल्याला, किंवा एकच शब्द पाहायचा. काय? चित्त नावाचा शब्द पाहायचा. विठ्ठला विठ्ठल. हे मानवी जीवन जगत असताना माणसाला तीन प्रकारचा देह पडतो. तीन. एक आहे स्थूल देह, दुसरा आहे सूक्ष्म देह आणि तिसरा आहे कारण देह. स्थूल देह म्हणजे काय? हे जे मी उभा आहो, तुम्ही जे बसलेले आहे जे दिसते, याला स्थूल देह म्हणतात. स्थूल देह. कारण देह म्हणजे काय? कारण देह म्हणजे असणार अज्ञान. अज्ञान कधीच माणसाला दिसत नाही, हे आहे कारण देह. आणि तिसरा आहे सूक्ष्म देह, त्याचा विचार आपल्याला करायचा. आता वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी वेगवेगळी मतं मांडले, पण संप्रदाय सूक्ष्म देहाचा विचार करत असताना 19 तत्वाचा सांगतात. आता 19 तत्व लय लांब होत नाही, जरा थोडक्यात सांगतो. बघा मोजा. 19 तत्व कोणते? पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय आणि पंच प्राण. पाच त्रिक मनानं 15, पाच त्रिक 15. मन, बुद्ध, चित्त, अहंकार, 15 4 19 तत्वाचा पायाचा. त्याच्यामध्ये आपल्याला पंचप्राणाचा विचार करायचा नाही, पंच ज्ञानेंद्रियाचा विचार करायचा नाही, पंच प्राणाचा विचार करायचा नाही, मनाचा विचार करायचा नाही, बुद्धीचा करायचा नाही, अहंकाराचा करायचा नाही, चित्ताचा करायचा. विठ्ठला विठ्ठला. पण हे चित्त कोणाच्या ठिकाणी आहे? जीवाच्या ठिकाणी आहे. जीव कुठून येतो? गर्भाशयातून म्हणा, ज्या खाणी आहेत त्या खाणीतून येतो. चित्त ही प्रस्तावना मांडण्याची आधी आपल्याला जीवाची संकल्पना 2 मिनिटात मांडता येते. बघा, हे मनुष्य देह निर्माण होण्यासाठी किंवा जन्माला येण्यासाठी 3 कारण आहेत. 3 कोणते? सोपं आहे. काय? एक, माणसाचं कर्म शिल्लक आहे. दुसरं, माणसाचं पाप शिल्लक आहे. आणि तिसरं, माणसाची वासना शिल्लक आहे. विठ्ठला विठ्ठला. चिंतन आपल्याला भरपूर मांडता येईल, पण थोड्याशा वेळामध्ये सांगतो. बघा, कर्म शिल्लक आहे म्हणून आपण जन्माला आलो. केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती किती, उपजले मेले ऐसे किती.
असं प्रमाण द्यावं लागतं. आपण आहोत प्रामाणिक माणसं, प्रामाणिक माणसाला काय लागते? प्रमाण. मी नेहमी सांगत असतो, कर्माची भाषा तशी आहे. आणखी सोप्या भाषेत सांगतो, चला लवकर सांगतो, पाठ करा. प्रत्येक शब्दाला च लावायचा. आता केलेल्या प्रमाणाला केलेच कर्मच भोगाच आलेच, केलेलंच कर्मच माणसाच्या भोगाला आलंच. शेजाऱ्यानं केलेलं आलं नाही, आपण केलेलं आलं, आपण, है की नाही? मग या कर्माच्या मागे काहीतरी शिल्लक आहे. काय? एक पापही शिल्लक आहे. बरं, पाप म्हणाल तुम्ही जन्माला आल्यावर पाप करता? नाही नाही, पूर्वजन्मी पाप केले ते बहु विस्तारिले, बस एवढंच घ्यायचं. केले पण कवा? पूर्वजन्मी म्हणजे आधीच्या जन्मात केले, आणि तेच पाप फेडायसाठी आत्ताच्या जन्मात आलं. हे दुसरं कारण झालं. तिसरं, जन्म घेणे लागी
वासनेचे तेची झाले अंगी हरिरूप.
झाले की नाही? तीन कारण. काय शिल्लक आहे? कर्म शिल्लक आहे, दुसरं वासना शिल्लक आहे, तिसरं पाप शिल्लक आहे. तिन्हीला विस्तार भरपूर होता, पण आपल्या अल्पशी वेळ असल्यामुळे थोडा मांडला. बघा, तीन गोष्टी झाल्या, कर्म झालं, पाप झालं, वासना झाल्या, तीन झाल्या. पण या जीवनात आल्याच्या नंतर आपण चित्ताकडे जाईना झालो, आपण चित्ताकडे जाईना झालो, आपण वेगळ्याच गोष्टीकडे चाललो, आपण वेगळ्याच मिळकतीच्या नादी आहोत. बघा, आता एक तीन गोष्टी सांगितल्या, काय? कर्म, वासना, पाप. आणखीन तीन गोष्टी सांगतो, जे की आपल्या या जीवन प्रवाहामध्ये तीन प्रवाह म्हणजे तीन रस्त्यातून आपला प्रवास असतो. कोणत्या तीन? एक आहे बाल्यावस्था, एक आहे तारुण्य अवस्था आणि तिसरी आहे वृद्धावस्था. हे झालं जरा संस्कृत लय वरून गेलं की नाही? याच्यात आणखीन खालू सांगू का? मुला बालपण, तरुणपण, म्हातारपण. बालपण झाल्यावर तरुणपण येते, तरुणपण झाल्यावर म्हातारपण येते, म्हातारपण झाल्यावर काहीच येत नाही. आलं तर येते, जळत नाही तर सरपण. विठ्ठल विठ्ठल. तिन्ही गोष्टीच्या अमूल्य वेळामध्ये आपण जागे नाव आहे. तिन्ही गोष्टीमध्ये बघा, बाल्य जी अवस्था आहे, दोन जर मुलं एका घरात असतील, आता या नवरात्राच्या जत्रा झाल्या, जत्रा चालूच राहतात का?
तर त्या जत्रेमध्ये गेल्याच्या नंतर एकाच भावाला खेळणं घेतलं आणि एका भावाला घेतलं नाही. घरी आल्यावर त्या लहान्यानं जर खेळणं घेतलं असेल तर ते मोठ्याच्या वाट्याला जाऊ देत नाही, आणि मोठ्यानं जर घेतलं असेल तर ते लहान्याच्या वाट्याला जाऊ देत नाही. हे झालं बालपणातलं अज्ञान. तारुण्यातलं सांगू का दादा? एका गावामध्ये एक पोरग राहत होता. तसे बरेच पोर राहत होत, एक राहत होता आणि त्याचा मामा त्याच गावात राहत होता. आणि राहत असताना एका दिवशी त्या दोघांची गाठ पडली. पडल्याच्या नंतर त्या मामानं त्या भाच्याला विचारलं, अरे काय लग्ना गिग्नाचा विचार आहे की नाही का? त्या सोपान महाराजांनी गावगाव हिंडू. ते म्हणजे नाही आहे म्हणले. अरे आहे म्हणजे असंच का? काच्यावर आहे सांग ना, का सोशल मीडियावर आहे का काच्यावर आहे सांग तरी. ते म्हणला तसं नाही, गावातच सांग. अरे ते आता डीपीवर दाखला टाकला, सांग कोणाच्यात आहे काय नाही, कोणाची पोरगी पसंत केली? म्हणला मामा तुमचीच. ते म्हणला मी तुला पोरगी देणार नाही. ते म्हणला कशी देणार नाही, करणार तर तुमचीच करणार. मग आली निवडणूक ग्रामपंचायतची. मामा ज्या वार्डात होता भाषा नाही त्याच वार्डात फॉर्म टाकला. ते म्हणला अरे तुम्ही बहिणीचं पोरगा असं काला करायला, काला मत काय उभा राहतो, जाऊ दे ना मामाला येऊ दे निवडून. हा उभा राहायचा अधिकार सगळ्याला म्हणला, सगळा येते आहे अधिकार. लोकांना प्रमाण असे पाठ केली बापू. आता दादा म्हणला आमचा हे ते आता पंचपक्वान होते ना, तुका म्हणे ऐशा लाभा चुकला तू वाया गेला म्हणजे असा लाभ जर चुकला तर मनुष्य जन्म वायाला गेला, वायाला. ते म्हणला सगळा येते आहे अधिकार, सगळ्याला अधिकार आहे म्हणला उभं राहायचा. ते म्हणला अरे फॉर्म वापस घे. ते म्हणला फॉर्म वापस घेत नाही, फक्त एका कारणावर घेतो, पोरगी देसाल तर फॉर्म वापस घेतो. आता इथं जर कोणी असेल तर तसं करून पाहता, सगळं सांगायचं काय गुत्त घेतलं का? म्हणजे तारुण्य व्यवस्था आहे ती वेगळ्या मार्गाला चालली, बाल्यवस्था तर अज्ञान आहे. म्हातारपणातले लोक काय चांगले नाहीत, याच्यापेक्षा एकदा भजन करा. विठ्ठल विठ्ठल. पुण्याला कीर्तन होतं एकदा, जाऊ लागलो होतो पुण्याला. जाता जाता गावातलं एक म्हातारं होतं. ते म्हणला सोपान महाराज येऊ द्या ना म्हणला कीर्तनाला. अरे म्हणलं सासरवाडीला कवाय म्हणला कीर्तनाला कसं काय? नाही आता येवा वाटायला म्हणला, का संसार काय गोड लाग ना म्हणला, कस काय नाही लागन म्हणला असंच बरोबर. चला म्हणलं आता काय आपल्या नेलं. नेल्याच्या नंतर पुण्यामध्ये आता काही चांगले बिल्डिंग राहतात हे, आता आपलं जास्त माहिती आहे, आपण तिकडलेच.
लिफ्टनं खाली, लिफ्टनं वर. मग ते म्हातारा जरासं गाडीच्या बाहेर उतरलं. उतरल्याच्या नंतर त्यानं पाहिलं, मी मग ते तिने वाचत बसलो होतो, रूपाची वळ, आपल्या काकड्याची वळ, भुपाळ्या, योग्य दुर्लभ काय असर करून विनवणी, सगळ्या आपल्या भुपाळ्या वाचत बसलो. ती काय वाचणार आहे का? ती आलं सहज पाहिलं इकडं तिकडं इकडं तिकडं पाहता पाहता दोन म्हाताऱ्या होत्या, म्हाताऱ्या तिच्यासारख्या दोन म्हाताऱ्या होत्या. ते दोन म्हाताऱ्या कोण आल्या? हे सकाळी व्यायाम लागत की नाही, ते व्यायाम होऊन आल्या होत्या, अशा जाऊ लागल्या होत्या. जाता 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 गेल्या त्या लिफ्टमध्ये, ती त्याच्या गेल्यावर खाली लिफ्ट आली, त्याच्यातून दोन पोरी बाहेर आल्या. त्या म्हाताऱ्यानं पाहिलं, त्या म्हाताऱ्याला वाटलं इथं अशी काहीतरी जादू आहे, म्हातारी घातली का तरणीच बाहेर येते. ती माझ्याजवळ आलं, महाराज पाहिलं का, महाराज पाहिलं का, महाराज पाहिलं. अरे काय पाहिलं नाही, ते बा म्हणला पुन्हा किती प्रगतशील झालं म्हणला. अहो म्हातारी टाकली तर तरणीच बाहेर येतात म्हणला. म्हणलं याच्यात काय नवल आहे? हा तुम्ही हे मला घरून यायच्या आधी सांगायला लागत होतं म्हणला, कसं काय? अहो माया मी म्हातारी आणली असती ना म्हणला. बालपणात अज्ञान आहे, तारुण्यात विषयाची व्यथा आहे, आणि या म्हातारपणात आल्यावर लोक इकडे येणं झालं. म्हणून सकाळी आपल्या चातुर्मासाच्या काकड्यात काय सांगतात? उठा जागे उठा जागे व्हारे आता स्मरण करा पंढरीनाथा.
पंढरीनाथा
आणि कसा ठेवा? भावे चरणी ठेवा माथा. बरे सगळं केल्यावर काय? कवी व्यथा एकाच्या नाही, अनंत जन्माच्या, अनंत जन्माच्या व्यथा सुटतात.
जन्म.
मग या जीवनामध्ये आल्याच्या नंतर बालपणामध्ये नाही, तरुणपणामध्ये नाही, कशामध्येच नाही, आपले सगळं असंच चाललं. जाग नाही आहे, चित्त ठिकाणावर नाही आहे, आणि परमार्थ करताना चित्तच लागतं.